हार्दिक शुभेच्छा. प्राध्यापक रविकांत जयवंत भगत सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व शिक्षक बंधू व भगिनी, खानापूर तालुका, तसेच प्राध्यापक रविकांत भगत सर मित्र परिवार, खानापूर तालुका. ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्यामुळे मूकबधिरांच्या चेहऱ्यावर फुलले हास्य. या दुर्लक्षित घटकांसाठी सभागृह व सर्वतोपरी मदत करण्याचा निर्धार. मूकबधीर बंधू हे बोलणे व ऐकू येणे हा अपवाद वगळला तर सर्व बाबतीत इतरांच्या प्रमाणेच असूनही दुर्लक्षित असतात. त्यांच्याकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन सकारात्मक व्हावा, ते आपल्याप्रमाणेच सक्षम आहेत असे सर्वांनी समजावे, त्यांच्यातील कमतरता दुर्लक्षित करून त्यांना यथायोग्य सहकार्य करावे असा संदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी कृतीतून दिला. मूकबधिरांच्या मागण्या पूर्ण करण्याचे मान्य केल्याने व मूकबधीर दिन निमित्त उपस्थित सुमारे 300 मूकबधीर बंधू भगिनींच्या मिष्टान्न भोजनाची सोय केल्याने त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले. जागतिक कर्णबधीर दिनाचे औचित्य साधत विटा शहरात परिसरातील मूकबधीर बंधू भगिनी, लोकनेते हनुमंतराव पाटील निवासी मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थी व सूर्योदय मूकबधीर संस्था यांनी एकत्रित येत विटा शहरातून फेरी काढली. या फेरीचे उद्घाटन युवा नेते वैभव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर शहरातील मुख्य रस्त्यावर फेरी काढून आम्ही मूकबधीर जरी असलो तरी आम्ही एकत्रित येऊन हा जागतिक कर्णबधीर दिन साजरा करतोय अशा भावना मूकबधीर बांधवांनी व्यक्त केल्या. वैभव पाटील म्हणाले, परिसरातील सर्व मूकबधीर बंधू भगिनींना येणाऱ्या काळात जागा उपलब्ध करून त्यांच्या संघटनेला हॉलची उपलब्धता करून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. परमेश्वराने यांना अपंगत्व दिले आहे, परंतु माणूस म्हणून त्यांना त्यांच्या जीवनात स्वतःच्या पायावर उभे राहता यावे, तसेच त्यांचे कुटुंबही चांगल्या पद्धतीने चालावे यासाठी सदैव सहकार्य करेन. सध्या लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टमध्ये मी परिसरातील 3 मूकबधीर युवकांना त्यांच्या कौशल्याप्रमाणे नोकरी देऊन त्यांना मदतीचा हात देत आहे. यापुढेही मी अधिक मूकबधीर युवकांना रोजगार निर्मिती व्हावी यासाठी प्रयत्न करेन. फेरीत सुमारे 200हून अधिक मूकबधीर बांधव उपस्थित होते. सर्व बांधवांनी विविध खेळ व मनोरंजनात्मक कार्यक्रमात सहभाग घेतला व कलागुणांचे सादरीकरण केले. या फेरीच्या उद्घाटन प्रसंगी हनुमंतराव पाटील निवासी मूकबधीर विद्यालयाचे सदस्य विलास शहा, राजेंद्र लकडे, सागर लकडे, राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस अविनाश चोथे, सचिन शितोळे, मूकबधीर विद्यालयाच्या माजी मुख्याध्यापिका मनीषा कोरपे, मुख्याध्यापक संतोष काळोखे, वसतिगृह अधीक्षक संजय कांबळे व सर्वोदय मूकबधीर संस्थेचे अध्यक्ष संजय चिनगे, समाधान कचरे, सोमनाथ कदम, ओंकार महाडिक, इम्रान तांबोळी व विद्यार्थी उपस्थित होते.
फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरुमाऊली. पत्ता: घर क्रमांक 3419-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क 8554848714 आणि 9595028934.